नमस्कार मित्रांनो, आज 8 जून. आज सकाळपासूनच महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर पावसाचा जोर खूप वाढणार आहे. काही जिल्ह्यांना जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सून देखील दक्षिण महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. लवकरच इतर जिल्ह्यांमध्ये देखील दाखल होण्याची शक्यता आहे. यावर्षी वेळेआधीच मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला आहे. लवकरच इतर भागांमध्ये देखील जोरदार पावसाची, मान्सूनच्या पावसाची प्रतीक्षा जरी असली तरी पण पूर्वमोसमी पाऊस इतर जिल्ह्यांमध्ये देखील बघायला मिळत आहे. आज सकाळपासूनच राज्यात बऱ्याच भागामध्ये पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये दक्षिण कोकण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, राजापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील. कोकणामध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस सकाळपासूनच बघायला मिळेल. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात हलका ते मध्यम पाऊस सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या परिसरामध्ये बघायला मिळेल. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये बनताना बघायला मिळत आहे. पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम, तसेच पालघर, मुंबई वगैरे या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता सकाळपासूनच आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल. नगरच्या पश्चिम भागामध्ये जसं की अलकुटी, घारगाव, जुन्नर, मंचर, शिरूर वगैरे हा जो परिसर आहे या परिसरात देखील सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल. दुपारनंतर आज पावसाचा जोर आहे तो खूप वाढणार आहे. काही भागांमध्ये खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह काही भागामध्ये जोरदार वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे विभागातील कराड, कोडोली, सांगली, विटा, जत एकदम दक्षिण जो परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या परिसरामध्ये मान्सूनचा आज जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूर, पंढरपूर, इंदापूर या परिसरात देखील दुपारनंतर पाऊस वाढणार आहे. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळेल. काही भागामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे, पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण पुणे, पुण्याच्या आसपासच्या सर्वच भागामध्ये बनताना बघायला मिळत आहे. नगरच्या आसपासच्या भागामध्ये आज दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. नगर शहराचा परिसर आपण स्क्रीनवर बघू शकता. गोरेगाव, वांबोरी, धनगरवाडी, सिराल, इकडं बालवानी, टाकली, धोकेश्वर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाचे वातावरण बनताना बघायला मिळत आहे. श्रीरामपूर, राहुरी, गंगापूर, संगमनेर वगैरे हा जो परिसर आहे या परिसरात देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच इकडे कोपरगाव, वैजापूर, शिर्डी या परिसरामध्ये देखील मध्यम तर काही काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. भाग बदलत या परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळेल. हलका ते मध्यम दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. आसपासचा सर्वच भाग विखुरलेल्या स्वरूपात थोडंसं वातावरण आहे, तरी पण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्रामध्ये उत्तरी भागामध्ये सटाणा, मालेगाव, सापुतारा, आहवा, बोपखेल या भागामध्ये देखील आज पाऊस हजर होणार आहे. पूर्वमोसमी पावसाची आज शक्यता आहे. नवापूर, साक्री, चिमठाणे, इकडे नंदुरबार, धोंडाईचा, शिरपूर, बालवाडी, जळगावचा आसपासचा परिसर थोडंसं कमी वातावरण राहील, विखुरलेल्या स्वरूपात राहील, ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. नाशिक लगतच्या एकदम मालेगाव वगैरे आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. दक्षिण परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर एक दोन ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात मित्रांनो आज नांदेड, लातूर, धाराशिव दक्षिण भागातील जिल्हे सकाळपासूनच पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात राहील, कमी प्रमाणात राहील, परंतु दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये मध्यम तर तुरळक परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. या परिसरामध्ये मित्रांनो सकाळपासून उन्हाचा चटका देखील काही भागामध्ये बघायला मिळेल. खूप ऊन आपल्याला बघायला मिळेल. शांत वाऱ्याचा वेग कमी असल्यामुळे उकाडा देखील मोठ्या प्रमाणात जाणवेल. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरात देखील दुपारनंतर हलका ते मध्यम तर भाग बदलत किंवा तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. तुरळक भागामध्ये या परिसरामध्ये पाऊस आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर पावसाचे वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील काही भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण दुपारच्या आणि काही अपडेट्स रात्रीचे अपडेट रात्रीच्या व्हिडिओमध्ये देऊ. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.